श्री स्वामी समर्थ. देवघर कसे असावे? टीप नंबर एक, शयनगृहात किंवा तळघरात मंदिर असू नये, त्यामुळे पूजापाठ केल्याचा लाभ होत नाही. टीप नंबर दोन, शक्यतोवर मंदिर जमिनीवर ठेवावे. लाकडी संगमरवरी असेल तरी चालेल, पूजा चांगली होते. टीप नंबर तीन, मंदिर भिंतीवर अडकू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी, त्यानंतर मंदिर ठेवावे. टीप नंबर चार, एकाच घरात अनेक देव्हारे नसावे. टीप नंबर पाच, रंग पांढरा, हलका पिवळा किंवा निळा असावा. सहा, देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. लाल रंगाचा बल्बामुळे त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होते. देव्हाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. कोणत्याही चामड्याचा वस्तू, चप्पल, बूट, बेल्ट इत्यादी देवघरात नकोत. देवघरात कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नका. देवाच्या मूर्ती असेल तर त्या एकमेकापासून एक इंच दूर ठेवाव्या. मूर्ती चार इंचाहून जास्त नको. मंदिरामध्ये दोन देवाचे फोटो असेल तर ते एकमेकासमोर नको. ज्या बाजूला मंदिर किंवा देव्हारा असेल त्या बाजूने पाय करून झोपू नये, चांगले नसते. देव्हारा हा वरती असू नये, तसेच देव्हाऱ्याजवळ शौचालय असू नये. देवघर कसे असावे? देवघर वरून चपटे असावे. नंबर दोन, पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. टीप नंबर तीन, देव्हाऱ्यात देवतेची मांडणी करताना ती शंकू आकारात करावी. गणपतीची स्थापना मध्ये भाग करावी. गणपतीची उजव्या बाजूला कुलदेव व डाव्या बाजूला कुलदेवी ठेवावी आणि अन्नपूर्णा. सहा, बाळकृष्ण किंवा मारुती वगैरे हे सगळे देव उजव्या बाजूला ठेवावे. मूर्तीची पूजा आसनावर बसून करावी. देवघरात ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांचा मुख्य पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावा. देवघरातील हनुमानाचं मुख्य नेतृत्व कोणात असावं. देवघरातील गणपती, कुबेर, दुर्गा याचं मुख दक्षिण दिशेला असावं.
महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडावं. पूजेत शिळे फुलं देवाला अर्पण करू नाही. फुलं अर्पण करायचे आहे त्याचा वास कधी घेऊ नये. पूजेत घंटी शंखा शंखाचा वापर करावा. नारळ पुष्प हे पूजेनंतर विसर्जन केले पाहिजे.